प्राचीन काळात हिरण्यकश्यपू नावाचा एक राक्षस राजा होता. तो फार बलशाली आणि गर्विष्ठ होता. त्याने कठोर तप करून ब्रह्मदेवाकडून एक अमोघ वरदान मिळवलं होतं. त्याला ना मनुष्य मारू शकतो, ना प्राणी, ना रात्री, ना दिवसा, ना घरात, ना बाहेर, ना कोणत्याही शस्त्राने. हे वरदान मिळाल्यानंतर त्याचा अहंकार आणखीनच वाढला. तो स्वतःला देव मानू लागला आणि सर्व प्रजेला त्याची पूजा करण्यास भाग पाडू लागला. पण त्याचा मुलगा प्रल्हाद मात्र परम विष्णू भक्त होता. त्याने वडिलांच्या आदेशाला विरोध केला आणि फक्त श्री विष्णूंचीच पूजा करत राहिला. हे पाहून हिरण्यकश्यपूला राग अनावर झाला. त्याने प्रल्हादाला समजवण्याचे अनेक प्रयत्न केले, पण भक्त प्रल्हाद हा आपल्या मतावर ठाम राहिला आणि फक्त श्री विष्णूंचीच पूजा करत राहिला. हिरण्यकश्यपूने प्रल्हाद बाळाला मारायचे, त्याला ठार मारण्याचे खूप वेळा प्रयत्न केले. त्याला त्याने एकदा उंच कड्यावरून खाली फेकून दिलं. पण काय आश्चर्य, खाली पडून मरायच्या ऐवजी त्याच्या खाली एक अलगद फुलांचा गालिचा तयार झाला आणि प्रल्हाद त्याच्यावरती सुखरूप उभा राहिला. दुसऱ्या वेळेला त्याच्यावर विषप्रयोग केला गेला. ते विष एवढं जहाल होतं की त्या विषाचा एक थेंब जरी कोणी प्यालं तरी तो जगण्याचे काहीही त्याच्यामध्ये संदेह नव्हता. पण भक्त प्रल्हाद मात्र एवढा विषाचा प्याला पिऊनही जिवंत राहिला. तिसऱ्यांदा हिरण्यकश्यपूने त्याला हत्तीच्या पायाखाली चिरडायचं ठरवलं. पण जेव्हा तो माजलेला हत्ती प्रल्हादाच्या समोर आला तेव्हा प्रल्हाद शांतपणे डोळे बंद करून विष्णुदेवांचा धावा करत राहिला आणि अचानक एक आश्चर्य घडलं. तो माजलेला हत्ती, तो पिसाळलेला हत्ती अगदी शांतपणे प्रल्हाद बाळाच्या समोर उभा राहिला आणि त्याने सोंडेने प्रल्हादाला नमन केलं. सगळीच लोकं चकित झाली. अशा प्रकारे प्रत्येक वेळेला विष्णुदेवांनी प्रल्हादाचं रक्षण केलं आणि प्रल्हाद बाळाचे जीव वाचवले. त्यामुळे हिरण्यकश्यपू हा अतिशय संतापला होता. आपल्या पोटच्या पोराला कसं संपवायचं ह्याचाच तो विचार करत होता. शेवटी हिरण्यकश्यपूने आपल्या बहिणीला बोलावलं. त्याच्या बहिणीचं नाव होतं होलिका. होलिकाला एक वरदान होतं, ते म्हणजे आगीत न जळण्याचं. आगीत कितीही आग भयंकर असली तरी होलिका ही कधीच आगीत न जळणारी होती. त्यामुळे गोड गोड बोलून होलिकाने प्रल्हादाला आपल्या मांडीवर बसवलं आणि तिच्याभोवती सगळ्या शिपायांनी चिता आधीच रचलेली होती. ती लाकडं धडाधड पेटू लागली.
ते अग्निकुंड अक्षरशः आग ओकू लागलं. पण विष्णुदेवांची लीला काही अघटितच. त्या देवाच्या कृपेने उलटंच घडलं. होलिका जळून भस्मसात झाली आणि प्रल्हाद मात्र सुरक्षित राहिला. शेवटी हिरण्यकश्यपू अतिशय संतापला आणि तो स्वतःच प्रल्हादाला मारण्यासाठी निघाला. तो प्रल्हादाला मारणार त्याच्या आधी प्रल्हादाने शांतपणे आपल्या वडिलांकडे बघितलं आणि प्रल्हाद बाळ म्हणाला, पिताजी, मला मारून तुम्हाला काय मिळणार आहे? अजूनही वेळ आहे, तुम्ही विष्णुदेवांचं अस्तित्व स्वीकार करा. ह्या चराचरात देव बसलेला आहे. तेव्हा अहंकाराने आणि संतापाने आंधळ्या झालेल्या हिरण्यकश्यपूने त्याला उन्मत्त स्वरात विचारलं, काय रे, तू म्हणतोस की तुझा देव सगळीकडे, तुझ्यात पण आहे का आणि माझ्यात सुद्धा आहे का? तेव्हा प्रल्हाद म्हणाला, होय पिताजी, देव माझ्यातही आहे आणि तुमच्यातही आहे. तेव्हा मात्र हिरण्यकश्यपू अतिशय संतापला. हे सगळं चालू होतं त्यांच्या राजवाड्यामध्ये. तिथे अनेक खांब होते. एका खांबाकडे बोट दाखवून हिरण्यकश्यपू म्हणाला, काय रे प्रल्हादा, तुझा नारायण ह्या खांबांमध्ये आहे का? तेव्हा प्रल्हाद हसून म्हणाला, होय पिताजी, ह्या खांबांमध्ये सुद्धा माझा विष्णुदेव आहे. म्हणून चिडून त्याने जोरदार त्या खांबाला लाथ मारली आणि काय आश्चर्य, त्या खांबाचे दोन तुकडे झाले. तो खांब दुभंगला आणि त्या खांबातून नरसिंह अवतार घेतलेले विष्णुदेव बाहेर आले. नरसिंह अवतार हा हिरण्यकश्यपूला मारण्यासाठीच घेतला गेलेला होता, ज्यामध्ये शिर हे सिंहाचं होतं तर शरीर हे मानवाचं होतं. त्या हातांना लांब लांब नखे होती, म्हणजेच अर्धा सिंह आणि अर्धा मानव. ती वेळ होती संध्याकाळची, त्याच्यामुळे ना सकाळ होती ना दिवस ना रात्र. दरवाजाच्या उंबऱ्यावर त्या नरसिंहाने हिरण्यकश्यपूला पकडलं. हिरण्यकश्यपू अचंबित आणि चकित होऊन त्या अवताराकडे बघतच राहिला. मोठ्याने गर्जना करत त्या नरसिंह अवतार धारण केलेल्या विष्णुदेवानी हिरण्यकश्यपूला एखादा बाहुला पकडावा तसं सहज पकडलं. ते स्वतः दरवाजाच्या उंबऱ्यावर बसले, म्हणजे ना घरात ना बाहेर. आणि त्यांनी त्याला आपल्या मांडीवर ठेवला, म्हणजे ना आकाशात ना जमिनीवर.
त्याला अजून एक वरदान होतं की कोणत्याही शस्त्राने त्याला मरण येणार नाही. त्याच्यामुळे विष्णुदेवांनी, ज्यांनी नरसिंह अवतार घेतला होता, आपल्या अणकुचीदार नखांनी त्याचं पोट फाडायला सुरुवात केली आणि त्याला ठार मारलं. त्याला ठार मारल्यानंतरही स्वतःचा राग नरसिंह यांना आवरत नव्हता. ते मोठ्या मोठ्याने गर्जना करत होते. तेव्हा त्यांना शांत करण्याचं काम हे भक्त प्रल्हादाने केलं. भक्त प्रल्हाद त्यांच्यासमोर डोळे मिटून शांत उभे राहिले आणि नारायण नारायण असा जप करत राहिले. प्रल्हादाला बघून विष्णुदेव म्हणजेच नरसिंह अवतार घेतलेले विष्णुदेव हे शांत झाले आणि त्याला आशीर्वाद देऊन निघून गेले. अशा प्रकारे नरसिंह अवतार हा फक्त हिरण्यकश्यपू यांना संपवण्यासाठी घेतला गेलेला होता. अशा प्रकारे ह्या वेळेलाही भगवान विष्णूंनी भक्त प्रल्हादाचे रक्षण केले आणि त्या अहंकारी हिरण्यकश्यपूचा अंत केला. ही कथा धर्मावरच्या निष्ठेचं आणि भक्तीच्या विजयाचं प्रतीक आहे. होळीच्या सणात होलिका दहन करताना हीच गोष्ट आठवली जाते, म्हणजेच चांगुलपणाचा वाईटावर विजय. म्हणून ह्या सणाला होळी असंही म्हणतात. आपल्या भारतात विविध पद्धतीने होळी साजरी केली जाते. उत्तर प्रदेश आणि मथुरा वृंदावन येथे कृष्ण राधेच्या रंग खेळण्याची आठवण म्हणून लठ्ठमार होळी खेळली जाते, जिथे स्त्रिया पुरुषांना लाठ्या मारतात आणि पुरुष ढालीने त्याचे रक्षण करतात. पंजाब येथे होळीला होला मोहल्ला म्हणून साजरा केला जातो. यात शौर्य प्रदर्शन, कवायती आणि मर्दुमकीचे खेळ दाखवले जातात. महाराष्ट्र इथे रंगपंचमीला तसेच धुळवडीला रंगांची उधळण होते आणि रंग खेळले जातात, आनंद साजरा केला जातो. बंगाल येथे होळीला डोल यात्रा म्हणतात आणि श्रीकृष्ण आणि राधेच्या मूर्तींची मिरवणूक निघते. गोवा आणि कोकण येथे होळीला शिमगा म्हणतात, ज्यात लोक पारंपरिक नृत्य आणि संगीतासह पालखी नाचवून जल्लोष करतात. तसंच होळी हा सण प्रेम, आपुलकी, क्षमा आणि चांगुलपणाच्या विजयाचा सण आहे. हा सण सांगतो की कितीही वाईट गोष्टी समोर आल्या तरी सत्य आणि भक्ती यांचाच विजय होतो. तसेच होळीचे रंग सगळ्यांना समान करतात. रंगांच्या आनंदात कोणीही भेदभावात राहत नाही. तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला रंगीबेरंगी आणि आनंददायी होळीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.